चला मित्रांनो, सर्वांना गुड इव्हनिंग, परत एकदा स्वागत आहे या क्लासमध्ये. चला आता कोणी झोपायचं नाही, अं, व्यवस्थित लक्ष द्या, प्रश्न सोडवायचे आपल्याला. तुमच्या सर्वांच्या आवडीचा विषय BUDHIMATTA CHACHANI, मानसिक क्षमता चाचणी, आणि विषय आहे मित्रांनो आरशातील प्रतिमा ओळखायची तुम्हाला. जर एखादं चित्र आकृती जर तुम्हाला दिलेली तर ती आरशामध्ये कशी दिसेल, आरशामध्ये कशी दिसेल हे तुम्हाला ओळखायचंय. चला तर मग पहिला प्रश्न घेऊया आता. पहिला प्रश्न असेल आणि पोल क्वेश्चन मध्ये सर्व प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. ओके आहे का? दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? स्क्रीन आणि ऑडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का सांगा एकदा मला. जर दोन्ही गोष्टी क्लिअर असतील तर तसं मेसेज द्या तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये. चला चॅट बॉक्समध्ये मेसेज द्या सर्वांनी. ओके ओके चालेल. Thank you Apeksha, thank you, thank you Ayush. चला पहिला प्रश्न स्क्रीनवर तुमच्या समोर आहे, पोल क्वेश्चन मध्ये उत्तर द्यायचं तुम्ही. चला तयारी करा, प्रश्न सोडवा सर्वांनी. एलिमिनेशन मेथड वापरा, एलिमिनेशन मेथड वापरा आणि ठरवा. फक्त आणि फक्त तुमच्याकडे तीस सेकंदाचा वेळ आहे. तीस सेकंदामध्येच उत्तर सबमिट करायचं, जास्त वेळ देणार नाही तुम्हाला मी, फक्त तीस सेकंद असतील. ओके प्रतीक्षा, आता दिसतंय का तुला व्यवस्थित दिसतंय का? आता सांगायचंय, आता प्रश्न व्यवस्थित दिसत आहेत का? आकृत्या सर्व ऑप्शन तुला क्लिअर दिसत आहेत का सांगायचंय आता. दिसत असेल तर पोल क्वेश्चन मध्ये उत्तर सबमिट करायचं. चला शेवटचे पंधरा सेकंद आहेत तुमच्याकडे. Last fifteen seconds are there. फक्त सहा आठ जण नऊ जणांनीच उत्तर सबमिट केले, बाकीचे आणखी दहा जण बाकी आहेत.
ओके, चला, फर्स्ट रँक वरती आहे प्रणव बैनाडे, त्यानंतर दुर्वांक आणि थर्ड रँक वरती आहे अनुश्री. चला, तिघांचे अभिनंदन टॉप थ्री स्टुडंट्सचं. चला, वन बाय वन आपण काय करूया आता, प्रत्येकाचं एक्सप्लेनेशन घेऊया. ओके, आपण उत्तर घेऊया अपेक्षाकडून. येस अपेक्षा, सांगायचे. इलिमिनेशन मेथड वापरूया आपण, सर्वात महत्वाचं इलिमिनेशन मेथड वापरू आणि सांगायचं एक एक उत्तर आपण इलिमिनेट करू आता, एक एक ऑप्शन. पहिलं कुठलं ऑप्शन इलिमिनेट करणार अपेक्षा तू?
Option A.
<coughs> Okay, काय कारण आहे ऑप्शन एचं इलिमिनेट करण्याचं?
तर कारण की प्रश्नाकृतीमध्ये जे नाकाजवळचे जे दोन रेषा आहेत ना, ते ऑप्शन ए मध्ये नाही.
हा ओके, म्हणजे ऑप्शन ए मध्ये नाही आहेत, बरोबर. म्हणजे असे दोन भाग आहेत प्रश्नाकृतीमध्ये, अशा प्रकारच्या दोन रेषा चेहऱ्यावरती आहेत, त्या ऑप्शन ए मध्ये तुम्हाला दिसत आहेत का? त्या इथे अशा पाहिजे दोन्ही ठिकाणी पाहिजे होत्या त्या, म्हणजे आरशामध्ये त्या तुम्हाला दिसत नाहीयेत. ऑप्शन ए मध्ये आरशामध्ये जशी प्रतिमा दाखवलेली त्यामध्ये ते भाग दिसत नाहीत. असा आपल्याकडे जादूचा आरसा आहे का? आपला आरसा जादूचा आरसा नाही, आपला ऍक्च्युअल वास्तव आरसा आहे, खराखुरा आरसा आहे आपल्याकडचा. तर त्या आरशामध्ये जे भाग आपल्या चित्रामध्ये आहेत ते आरशामध्ये आपल्याला दिसतात. मग मात्र ऑप्शन ए मध्ये जादूचा आरसा आहे असं वाटतं, त्यामुळे या आरशामध्ये असे दोन भाग इथे दिसत नाहीत. म्हणून अपेक्षेने काय केलं मित्रांनो, ऑप्शन ए इलिमिनेट केलेलं आहे. हे ऑप्शन ए चुकीचं उत्तर आहे आणि ते बरोबर ओळखले अपेक्षाने. ओके अपेक्षा, दुसरं कुठलं ऑप्शन तू इलिमिनेट करणार ते सांगायचं आम्हाला.
Option C.
Option C, okay, त्याचं काय कारण आहे ऑप्शन सी चं इलिमिनेट करण्याचं?
तर कारण की प्रश्नाकृतीमध्ये अं, जे तोंड आहे ना ते हॅपी आहे आणि ऑप्शन सी मध्ये सॅड आहे.
ओके ओके, येस येस. म्हणजे बघा, अ, जे समजा चेहरा आहे प्रश्नाकृतीमध्ये, जो चेहरा तुम्हाला दिसतोय प्रश्नाकृतीमध्ये, तर त्यामध्ये जी प्रश्नाकृती आहे त्याच्यामध्ये जो चेहरा आहे त्याचं जे तोंड आहे या ठिकाणचं, तर ते स्माइल करत आहे. त्या ठिकाणी काय करत आहे ते स्माइल करत आहे. मला सांगा, तुम्ही आरशासमोर उभे आहात आणि तुम्ही आरशामध्ये पाहत असताना तुम्ही स्माइल करत आहात, तुम्ही हसत आहात, आणि आरशामध्ये असं दिसतंय का की तुम्ही रडत आहात किंवा नाराज आहात? असं तुम्हाला आरसा दाखवतो का अपेक्षा?
नाही.
नाही दाखवत. म्हणजे आपली जी प्रश्नाकृती आहे ती प्रश्नाकृती छान अशी स्माइल करते आणि ऑप्शन सी मध्ये मात्र जी प्रश्नाकृती दाखवलेली आहे किंवा जो चेहरा आहे तो या ठिकाणी कसा दाखवलेला तुम्हाला नाराज अवस्थेमध्ये दाखवलेला आहे, तो नाराज आहे. आणि आपली प्रश्नाकृती कशी आहे, आनंदी आहे, हॅपी आहे, ओके, स्माइल करते ती. तशी प्रश्नाकृती तशी आरशामध्ये दिसायला पाहिजे, हॅपी स्माइली, तर तशी दिसत नाही ऑप्शन सी मध्ये, म्हणून ऑप्शन सी आपण इलिमिनेट करूया. ओके, पुढचं कुठलं ऑप्शन इलिमिनेट करणार अपेक्षा तू आता?
Option B.
Option
B.
Okay, option बीचं काय कारण आहे एलिमिनेट करण्याचं?
तर कारण की प्रश्न आकृतीमध्ये अ, उजवीकडे पाहत आहे आणि अ, उत्तर आकृतीमध्ये अ, उजवी डावीकडे पाहायला पाहिजे, पण ते अ, मध्ये पाहायला.
ओके, मध्ये पाहत आहे म्हणजे ती नाकाकडे पाहत आहे. ओके, बघा आता आरशामध्ये कसं दिसणार मित्रांनो? आता हा जो चेहरा आहे किंवा ही जी व्यक्ती आहे प्रश्न आकृतीमधली, ती काय करते? तर ती काय करते बघा, तर ती अ उजवीकडे पाहते. ती कुठे पाहते? तिची नजर कुठे?
उजवीकडे.
तिची नजर आहे उजवीकडे. जर आपण उजवीकडे जर पाहत असू तर तर आरशामध्ये कसं दिसतं? डावीकडे पाहत डावीकडे पाहता आहोत असं दिसतंय.
डावीकडे.
परंतु ऑप्शन बी मध्ये मात्र बघा, अ ही जी व्यक्ती आहे ती कुठं पाहते? ती पाहते मित्रांनो नाकाकडे. जर नाकाकडे तुम्ही पाहत असाल ना तर तसं त्या ठिकाणी डोळे तुमचे तसे दिसतात. ओके, तुम्ही जर नाकाच्या शेंड्याकडे जर पाहिलं किंवा एखादी व्यक्ती जर नाकाच्या शेंड्याकडे जर पाहत असेल, जर नाकाच्या शेंड्याकडे जर एखादी व्यक्ती पाहत असेल ना तर त्या व्यक्तीचे डोळे असे दिसतात. जर एखादी व्यक्ती आरशामध्ये एखादी व्यक्ती जर उजवीकडे पाहत असेल तर ती आरशामध्ये डावीकडे पाहत आहे असं दिसतंय. मात्र ऑप्शन बी मध्ये मात्र ती नाकाकडे पाहताना दिसत आहे. त्यामुळे हे देखील ऑप्शन चुकीचं आहे. आणि शेवटचे एक ऑप्शन उरले ते म्हणजे ऑप्शन डी, आणि तेच करेक्ट आन्सर आहे. तीच आकृती बरोबर आरशामध्ये तशी दिसायला पाहिजे. प्रश्न आकृती आरशामध्ये तशी दिसेल. वेल डन अपेक्षा करेक्ट आन्सर आहे. अभिनंदन तुझं.
Thank you sir.
Welcome welcome. चला पुढचा प्रश्न घेऊया आता. मित्रांनो बघा, ज्यांना पार्टिसिपेट व्हायचंय त्यांनी हँड रेज करायचा आहे. हँड रेज करून ठेवायचं आहे. तुमच्या उजव्या बाजूला एक हाताचं चिन्ह तुम्हाला दिसतंय, हँड आहे. त्या हँडवर जर तुम्ही टच केलं तर तुम्ही माझ्यासोबत पार्टिसिपेट होऊ शकता एक्सप्लेनेशन देण्यासाठी. ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचंय त्यांनी हँड रेज करायचं आहे. ओके, चला तर आपण काय करूया आता पुढचा प्रश्न घेऊया. चला, ज्यांनी ज्यांनी उत्तर ऑप्शन डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं देखील अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो. कशामध्ये देणार आहात तुम्ही? पोल क्वेश्चन मध्येच देणार आहात सर्वजण. अतिशय छान मजेदार असा प्रश्न, गंमत म्हणजे या ठिकाणी तुमच्या तुम्हाला आवडेल असा प्रश्न आहे या ठिकाणी. एलिमिनेशन मेथड वापरायची, एक एक उत्तर तुम्हाला बाद करायचं. एलिमिनेशन मेथड काय आहे हे जवळपास सर्वांनाच माहिती आहे मित्रांनो, हे सर्वांनाच माहिती आहे. चला मित्रांनो, तुम्हाला फक्त तीस सेकंदाचाच वेळ आहे, कारण आपण काय करणार आहोत, आपण कमीत कमी वेळेमध्ये प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आता सुरुवातीला तुम्हाला बराचसा वेळ दिला मी काही प्रश्नांसाठी. सुरुवातीचे काही आपण जे भाग म्हणजे काही चॅप्टर जे पाहिलेत त्यामध्ये तुम्हाला एक मिनिटाचा वेळ दिला होता, मात्र आता मात्र तुम्हाला अर्ध्या मिनिटामध्येच तुम्हाला प्रश्न सोडवायचा, प्रत्येक प्रश्न. हे स्किल तुमच्यामध्ये डेव्हलप झालं पाहिजे. चला शेवटचे पंधरा सेकंद आहेत, चला सर्वांनी उत्तर द्यायचंय पोल क्वेश्चन मध्ये. अजून दहा जणांचं उत्तर बाकी आहे, शेवटचे दहा सेकंद आहेत तुमच्याकडे. अजून सात जण राहिले राहिले सात जणांनी उत्तर सबमिट करा, लवकर सबमिट करा, वेळ संपत आलेली आहे. ओके चला बघा, ज्यांना वेळ पुरत नाही ना, ज्यांना प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी वेळ पुरत नाही त्यांनी काय करायचंय, इलिमिनेशन मेथड वापरा. इलिमिनेशन मेथड म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे सर्वांना, ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी आपण परत एकदा बघूया. इलिमिनेशन मेथड म्हणजे काय करायचंय, बरोबर उत्तर कोणतं हे तुम्हाला ओळखायचं नाही, बरोबर उत्तर कोणतं आहे हे ओळखायचं नाही. तुम्हाला जे चार ऑप्शन दिलेत ना त्यापैकी लगेच एक ऑप्शन असं असतं की ते लगेच समजतं की हे चुकीचं उत्तर आहे, हे चुकीचं उत्तर आहे, हे लगेच समजतं. ते ऑप्शन निवडायचं, त्याच्यावरती काट मारून टाकायची, त्याला इलिमिनेट करायचं. तुमच्याकडे मग तीन ऑप्शन राहतात, तीन ऑप्शन राहिल्यानंतर मग परत तीन पैकी अजून चुकीचं उत्तर ओळखायचं, चुकीचं उत्तर परत ओळखलं तीन पैकी म्हणजे तुमच्याकडे ऑप्शन फक्त दोनच ऑप्शन शिल्लक राहतात, दोन ऑप्शन तुमचे एलिमिनेट झालेले असतात. हे जे आता शिल्लक राहिलेले जे दोन ऑप्शन असतात त्यामधून उत्तर शोधणं खूप सोपं जातं आणि उत्तर तुमचं ॲक्युरेट मिळतं तुम्हाला. उत्तर कसं मिळतं मित्रांनो, तुमचं उत्तर ॲक्युरेट मिळतं. त्यामुळे इलिमिनेशन मेथड, मानसिक क्षमता चाचणीचा कुठलाही प्रश्न असू द्या, इलिमिनेशन मेथड वापरायची म्हणजे वापरायचीच. याच्यामध्ये एक मॅजिक आहे मित्रांनो, तुमचं उत्तर चुकत नाही, याच्यामध्ये एक जादू आहे. चला ठीक आहे, आपण आता एक्सप्लेनेशन घेऊया, रँकिंग सुद्धा बघूया मित्रांनो. बघा आता फर्स्ट रँक वरती आहे प्रणव बैनाडे, त्यानंतर दुर्वांग चव्हाण आणि थर्ड रँक वरती आहे अनुश्री मुसळे. चला मित्रांनो तिघांचे अभिनंदन. चला तुम्ही ही फर्स्ट रँक वर टॉप थ्री रँक मध्ये येऊ शकता, नक्कीच नक्कीच तुम्ही टॉप थ्री रँक मध्ये येऊ शकता. आपण एक्सप्लेनेशन घेऊया. एक्सप्लेनेशन साठी माझ्यासोबत आहे इथे कुणाल आहे, कुणाल सोबत हा प्रश्न सोडूया. चला मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी हँड रेज केलाय प्रत्येकाला नक्कीच मिळेल आणि जर नाही मिळालं तर उद्याच्या सेशन मध्ये नक्की मिळेल.
Hello sir. Hello sir.
Okay, Kunal सांगायचंय कुठलं उत्तर चुकीचं आहे ते अगोदर सांगायचं आम्हाला.
Sir, option C.
Option C, काय कारण ऑप्शन सी ला तू एलिमिनेट केलं किंवा चुकीचं उत्तर आहे असं म्हणतोय, काय कारण आहे त्याचं?
सर, आपण जी प्रश्न आकृती ना सर, तिचं तोंड खाली, तिचं तोंड वरती.
हो, well done well done Kunal. बघा प्रश्न आकृतीमध्ये काय झालंय, एक पक्षी आहे प्रश्न आकृतीमध्ये, प्रश्न आकृतीमध्ये जो पक्षी आहे त्या पक्षाची ही चोच आहे मित्रांनो. ओके, त्याला चोच आहे त्या पक्षाला. तर त्याची चोच कुठे आहे मित्रांनो, त्याचं तोंड कुठे आहे, त्याचं तोंड एकदम समोर आहे.
परंतु ऑप्शन सी मध्ये ते कसं दिसतंय, त्याने त्याचं तोंड पाठीमागे केलंय असं दिसतंय. तसं दिसेल का बरं? समजा आपण आरशामध्ये आपण पाहतोय स्वतःला आणि आपण आरशाकडे पाहतोय, पण आरशामध्ये कसं दिसतंय, आपण पाठीमागे पाहतोय असं आपल्याला दिसतंय अचानक. तर आपण काय होणार, आपल्याला भीती वाटेल की अरे आपण भूत वगैरे आहोत का, किंवा आरसा जादूचा आहे का, किंवा अशा म्हणजे थोडंसं आपल्याला काय होईल, अचानक धक्का बसेल, असं कसं काय दिसतंय. तसंच ऑप्शन सी मध्ये मित्रांनो दिसतंय, हा जो पक्षी आहे त्या पक्षाने त्याचं तोंड पाठीमागच्या दिशेला केलेलं तुम्हाला दिसतंय. मात्र तसं आपल्या प्रश्नाकृतीमध्ये नाहीये. पक्षी तो काय करतोय, सरळ समोर पाहतोय. म्हणून ऑप्शन सी कुणालने एलिमिनेट केलंय. वेल डन कुणाल. आता दुसरं कुठलं ऑप्शन तू एलिमिनेट करणार कुणाल? तुझ्याकडे आता तीन ऑप्शन शिल्लक राहिले, त्याच्यापैकी आणखीन एक कुठलं तरी ऑप्शन तुला एलिमिनेट करायचंय.
Sir option D.
Well done, well done Kunal. काय कारण आहे त्याचं?
सर त्याची जी पंख आहे ना सर, त्याला तीन भाग आहे, त्यापैकी त्याला दोनच भाग आहे.
हा बरोबर. म्हणजे प्रश्नाकृतीमधला जो आपला पक्षी आहे की नाही, त्या पक्षाला पाठीमाग असे तुम्हाला तीन पंख दिसत आहेत त्रिकोणासारखे. पाठीमाग पाठीमागच्या भागाला तुम्हाला तीन पंख दिसत आहेत त्रिकोणासारखे. तर तसे ऑप्शन डी मध्ये तुम्हाला दिसत आहेत का? तसे पंख आहेत का या पक्षाला ऑप्शन डी मधल्या? तर नाहीये. आणखी दुसरा एक फरक आहे त्याचा, कुठला फरक आहे तो कुणाल? कुणाल आणखी एक आणखी एक काय बदल आहे त्याच्यामध्ये तो सांगायचा मला.
सर आणखीन एक बदल त्याची
येस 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 बरोबर. त्याची चोच जी आहे ना प्रश्नाकृतीमध्ये, चोच या पक्षाची चोच थोडी लांब आहे.
ना सर.
चोच कशी आहे त्याची, खूप लांब आहे, म्हणजे थोडीशी लांब आहे. त्या मानाने ऑप्शन डी मध्ये त्याची चोच आखूड आहे, तशी त्याची चोच आखूड आहे. त्यामुळे ते एक कारण आहे ऑप्शन डी एलिमिनेट करायचं. आता फक्त कुणाल तुझ्याकडे दोन ऑप्शन शिल्लक राहील, ऑप्शन ए आणि बी. त्याच्यापैकी आता चुकीचं उत्तर सांगायचंय.
Sir option B.
Okay, का बरं ऑप्शन बी का चुकीचं आहे?
सर ऑप्शन बी मध्ये नाही का आपण जी आकृती बघितली तिचा अ, सर्वात वरचा भाग अ, सर्वात मोठा आहे आणि ऑप्शन बी मध्ये सर सर्व सारखेच आहे.
हम्म हा ओके. बघा म्हणजे हा जो पक्षी आहे प्रश्नाकृतीमधला, त्याच्या मागचे जे तीन पंख आहेत, तीन पंखाचा आकार बघा मित्रांनो, तो ऑप्शन बी सोबत मॅच होतोय का? ऑप्शन बी मध्ये जे पंख आहेत त्याचे त्याचे त्या पंखासारखं मॅच होतोय का? नाही, ते तिघही सारखे आहेत. मात्र ऑप्शन हा जो प्रश्नाकृतीमधला जो पक्षी त्याचं खालचं पंख थोडं छोटं आहे आणि वरचे दोन्ही पंख तेवढेच आहेत. तर तसं ऑप्शन बी मध्ये तुम्हाला दिसत नाहीत, हे पंख थोडे वेगळे दिसत आहेत पाठीमागचे, त्यामुळे ऑप्शन बी सुद्धा एलिमिनेट करूया. आणि ॲक्युरेट उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए.
Well done Kunal, छान असं या ठिकाणी एक्सप्लेनेशन दिले तू, ॲक्युरेट या ठिकाणी ऑब्झर्वेशन आणि कमी वेळेमध्ये तू सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगितलेल्या आहेस. अभिनंदन कुणाल, कॉंग्रॅच्युलेशन्स. चला आता पुढचा प्रश्न घेऊया मित्रांनो. चला सर्वांचंच अभिनंदन, ज्यांनी ऑप्शन ए निवडलंय त्या सर्वांचं अभिनंदन. चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न स्क्रीनवरती तुमच्या समोर आहे. यापैकी आता तुम्हाला तुमचं अचूक उत्तर कोणतं आहे, म्हणजे प्रश्नाकृती जी आहे ती आरशामध्ये कशी दिसेल हे तुम्ही ओळखायचंय आणि त्याचं उत्तर तुम्ही निवडायचंय. पोल क्वेश्चन तुमच्या समोर काही क्षणात दिसेल, तोपर्यंत तुम्ही तुमचं उत्तर शोधून ठेवायचंय. या प्रश्नासाठी देखील तुम्हाला फक्त आणि फक्त तीस सेकंदाचा वेळ असेल. तुम्ही म्हणणार सर परीक्षेमध्ये तर जवळपास दीड मिनिटाचा वेळ मिळतो आम्हाला, इथे तुम्ही असं का करताय, आम्हाला तीस सेकंदाचा वेळ का देताय? तर त्याचं कारण असं मित्रांनो की तुम्हाला काय करायचं, बुद्धिमत्तेच्या प्रश्नासाठी खूप कमी वेळ लागतो आणि कमीच वेळामध्ये तुम्हाला सोडवायचा प्रत्येक प्रश्न, आणि इथे जो वेळ तुमचा शिल्लक राहील तो प्रश्न, तो वेळ तुम्हाला गणितामध्ये वापरायचा आहे. गणितामध्ये गणितामध्ये देखील काही प्रश्न खूप सोपे असतात, तिथे देखील तुमचा वेळ वाचणार आहे. दीड मिनिटाचा वेळ लागत नाही काही प्रश्न सोडवण्यासाठी. काही प्रश्न हे अर्ध्या मिनिटात होतात, काही प्रश्न पाऊण मिनिटात होतात का, आणि काही प्रश्न एका मिनिटात होतात. पण काही प्रश्न असे असतात की त्या प्रश्नाला दोन दोन तीन तीन मिनिट लागतात तुम्हाला सोडवण्यासाठी, प्रश्न समजून घेण्यासाठी. तर तो तुमचा जो वेळ आहे जास्तीचा लागणारा तो तुम्हाला इथून मिळवायचा आहे. कुठून मिळवायचा आहे? बुद्धिमत्तेच्या प्रश्नामधून. जेव्हा बुद्धिमत्तेचे प्रश्न फास्ट सोडवायचे, फास्ट सोडवायचे त्याचा अर्थ असा नाही की कसे तरी सोडवायचे आणि चुकीचे प्रश्न सोडवायचे आहेत, घाईघाईमध्ये उत्तर चुकतील असं नाही करायचं, ते पण ॲक्युरेट सोडवायचे तुम्हाला. चला पोल क्वेश्चन जनरेट करतो मी. चला सांगा मला तुम्ही याच्यामध्ये कुठलं ऑप्शन तुमचं बरोबर आहे. पोल क्वेश्चन मध्ये सांगायचं तुम्ही मला. तीस सेकंदाचा वेळ तुमच्या समोर तुम्हाला असेल या ठिकाणी. चला मित्रांनो सोडवा. आणखी वीस सेकंद आहेत तुमच्याकडे. शेवटच्या वीस सेकंदात तुम्ही तुमचं उत्तर सबमिट करायचंय. बघा बघूया अजून बऱ्याच जणांचं उत्तर बाकी, आणखी बारा जण आहेत मित्रांनो ज्यांनी उत्तर सबमिट केलं नाही. शेवटचे पाच सेकंद आहेत, शेवटचे पाच सेकंद आहेत तुमच्याकडे. ओके, वेळ संपलेली आहे. ओके, आता अजून सुद्धा फर्स्ट रँकवरती आहे प्रणव, त्यानंतर दुर्वांक आणि अनुश्री, तिघ जण आणखी टॉप थ्री रँकवरती आहेत. बघा मित्रांनो, ही रँक आहे ना पहिल्या प्रश्नापासून सुरू असते, पहिल्या प्रश्नापासून सुरू असते. मागच्या प्रश्नाचा पण विचार होतो आणि ही रँक ऑटोमॅटिक जनरेट होत असते. त्यामुळे तुम्ही विचार करायचा नाही की सर अशी कशी रँक देत आहेत, आमचं याच्यामध्ये नाव येत नाही. ओके, चला तर इथे एक्सप्लेनेशनसाठी कोण कोण तयार आहे बघूया.
ओके, बऱ्याच दिवसापासून आपण अर्णव नागवे सोबत आपण बोललेलो नाहीयेत. पार्टिसिपेशन नाही अर्णव नागवेचं. अर्णव, क्लासला पण नव्हतं बाळा बरेच दिवस मध्ये तू. अर्णव, आवाज येतोय?
Yes sir.
मध्ये मध्यंतरी क्लासला नव्हता बाळा तू, कुठे होता?
सर, ते गणपतीच्या आत सगळ्या आरत्या क- करायला नऊ वाजत होते, मग क्लास नव्हता होत.
नाही, मी तुम्हाला म्हटलं होतं, सगळ्यांना म्हटलं होतं की एवढं वर्ष, पाचवीचं वर्ष आपलं जे आहे नवोदयाचं, एवढं वर्ष गणपती बाप्पाची माफी मागायची, क्षमा मागायची आणि क्लासला वेळ द्यायचा आहे तुम्हाला, असं सांगितलं होतं तुम्हाला सर्वांना मी. ओके, एवढं वर्ष तुम्हाला कुठलाही सण नाही, कुठला उत्सव नाही, काही नाही, एवढं वर्ष नाही फक्त. ओके, जानेवारीपर्यंत कुठल्याच गोष्टीसाठी हे करायचं नाही, वेळ द्यायचा नाही तुम्ही. ठीक आहे. आता अर्णव सांगायचंय, चुकीचं उत्तर कोणतं आहे किंवा चुकीची आकृती कोणती आरशामध्ये न दिसणारी, म्हणजे चुकीची दिसणारी आकृती कोणती याच्यामध्ये?
ए.
ओके, काय कारण ऑप्शन याचं?
प्रश्न आकृतीमध्ये वर्तुळ खा खाली आहे आणि अ, अ, उत्तर आकृती ए मध्ये अ, वर्तुळ वर, वर गेलं.
येस येस, बघा बघा आता काय होणार आहे मित्रांनो, तुम्हाला म्हटलं होतं मी की आरशामध्ये काय असतं, ज्या गोष्टी उजवीकडे असतात त्या कुठे दिसतात मित्रांनो? त्या दिसतात डावीकडे, आणि ज्या डावीकडे आहेत त्या दिसतात मित्रांनो उजवीकडे. मग आता इथे या त्रिकोणामध्ये हे जे वर्तुळ आहे ते वर्तुळ कुठे आहे मित्रांनो? हे वर्तुळ आहे उजवीकडे. कुठे हे वर्तुळ उजव्या बाजूकडे आहे. मग हे कुठे दिसायला पाहिजे आरशामध्ये? ते दिसायला पाहिजे डावीकडे, म्हणजे इथे या कोपऱ्यामध्ये, या कोपऱ्यामध्ये वर्तुळ आरशामध्ये दिसायला पाहिजे. असं ऑप्शन ए मध्ये आहे का? दिसतंय का? नाही दिसत, म्हणून ऑप्शन ए हे चुकीचं उत्तर आहे. ओके, पुढचं कुठलं उत्तर एलिमिनेट करणार तू अर्णव? ऑप्शन कुठलं?
सी.
ओके, ऑप्शन सी, काय कारण आहे त्याचं?
ते स्क्वेअर आणि सर्कल ते व टोकाकड नव्हते, त्याच्या वर होते.
हम्म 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 म्हणजे बघा, आता आपण विचार करू ऑप्शन सी चा. ऑप्शन सी मध्ये काय होईल मित्रांनो? इथे पण सेम तेच बघूया आपण. वर्तुळ कुठे आहे? वर्तुळ आहे उजवीकडे. प्रश्न आकृतीमध्ये कुठे आहे ते? उजवीकडे आहे. आरशामध्ये ते कुठे दिसणार आहे? तर आरशामध्ये ते डावीकडे दिसणार आहे, डाव्या कोपऱ्यामध्ये इथे त्रिकोणाच्या या. तर ते कुठे आता सध्या कुठे दिसतंय ऑप्शन सी मध्ये? बरोबर, ते या ठिकाणी मध्यभागी दिसतंय. तसं मध्यभागी दिसेल का? समजा आपल्याला दोन हात आहेत, आपण आरशासमोर उभे राहिलोय, आपला उजवा हात आपल्याला आपल्या पोटाच्या समोर दिसतोय आरशामध्ये अचानक, असं दिसेल का अर्णव?
कसं दिसणार नाही. त्यामुळे ऑप्शन सी देखील आपण एलिमिनेट करूया. पुढचं कुठलं ऑप्शन एलिमिनेट करणार तू?
डी.
ओके, त्याचं काय कारण आहे?
ते ऑप्शन प्रश्न आकृती सारखंच आलंय, पण त्याचे सर्कल ते सर्कल वर गेलेलं आहे.
हम्म हम्म बघा इथे पण आपण तेच सर्कलचाच आपण नियम लावू शकतो. इथे पण हे जे सर्कल आहे, हे जे वर्तुळ आहे मित्रांनो, उजवीकडे जे दिसतंय प्रश्नाकृतीमध्ये, ते देखील कुठं दिसायला पाहिजे? ते पण देखील या ठिकाणी इथे डावीकडे दिसायला पाहिजे, इथं नाहीये ते पण. तर ह्या कारणामुळं ऑप्शन डी देखील आपण एलिमिनेट करू शकतो. आणि ही रेषा देखील आरशात जशी आहे, ऍक्च्युअल जशी आहे बाहेर प्रश्नाकृतीमध्ये, ती रेषा जशाला तशी दिसत आहे. जशाला तशी दिसते का आरशामध्ये कुठलीही रेषा? तर दिसत नाही. एखादी रेषा जर तिरपी अशी असेल तर ती अशी तिरपी दिसते आरशामध्ये. त्यामुळे ऑप्शन डी देखील चुकीचं उत्तर आहे. आणि एकच ऑप्शन शेवटी उरलंय ते म्हणजे ऑप्शन बी. त्यामुळे ऑप्शन बी हे चुकीचं ॲक्युरेट उत्तर आहे यामध्ये, आणि ऑप्शन ए, सी आणि डी चुकीचे उत्तर आहे. Well done Arnav, correct observation, well explanation. Okay, आता बघा तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला इलिमिनेशन इलिमिनेट करायचे ऑप्शन. ओके, तर इलिमिनेट करताना काय करायचंय, तुम्ही चुकीचं उत्तर बरोबर ओळखलं, एखादं उत्तर चुकीचं आहे तर काय करायचं तुम्हाला, जे ऑप्शन असेल किंवा जी आकृती असेल त्या आकृतीवर जशाला तसं तुमच्या पेपरवर तुमचं जे प्रश्नपत्रिका असेल त्या प्रश्नपत्रिकेमध्ये बिनधास्त तुम्ही काय करायचंय, त्या आकृतीवरती अशी काट मारून टाकायची. आकृतीवरती जरी नाही काट केली तरी जे ऑप्शन आहे त्या ऑप्शनवरती देखील तुम्ही काट मारायची, बिनधास्त मारा, कारण पेपर तुमचा आहे. तुम्हाला तिथे जे ऑब्झर्वेशनला जे असणारे जे टीचर असतील, ओके, तर ते तुम्हाला बिलकुल काहीच बोलणार नाहीत. ह्या गोष्टी तुम्हाला अलाउड असतात, तिथं काही प्रॉब्लेम नाही. बिनधास्त तुम्ही जे जे ऑप्शन चुकीचे आहेत त्या ऑप्शनवरती तुम्ही अशी काट मारून ते ऑप्शन तुम्ही इलिमिनेट करू शकता, म्हणजे तुम्हाला सोपं होतं. समजा तुम्ही ज्या ऑप्शन इलिमिनेट केलेत त्यांचं ऑब्झर्वेशन करण्याची गरज नाही, त्यांचं निरीक्षण करण्याची तुम्हाला गरज राहत नाही. चला मित्रांनो, अभिनंदन सर्वांचं ज्यांनी ऑप्शन बी निवडले. चला पुढचा प्रश्न घेऊया आता. आता हा शेवटचा प्रश्न असेल मित्रांनो, शेवटचा प्रश्न घेऊया आपण आणि थांबणार आहोत. मला माहिती आहे बऱ्याच जणांना झोप येते म्हणून. चला एक्सप्लेनेशन घेऊया आणि एक्सप्लेनेशनसाठी या ठिकाणी मी माईक ऑन करतोय शिवांजलीचा. यस शिवांजली, कोणतं उत्तर या ठिकाणी चुकीचं आहे आणि का आहे ते सांगायचं आहे आम्हाला.
Sir, option number A.
Okay, option number A, काय कारण आहे त्याचं?
सर, कारण त्याच्यामधला तो जो त्रिकोण आहे ना, तो वरती आलेला आहे, पण अ, प्रश्न आकृतीमध्ये तो खाली आहे.
हम्म हम्म ओके, तो खाली आहे. प्रश्न आकृतीमध्ये खाली कुठं? हा ओके, म्हणजे त्या त्याचं जी दिशा आहे ती कशी आहे, थोडी चुकीची आहे या ठिकाणी. हो बरोबर. आता जर आपण एक एक जर गोष्टी ऑब्झर्वेशन जर केलं अ, तर या ठिकाणी जो पी आहे, ओके, प्रश्न आकृतीमधला पी तो कोणत्या दिशेला आहे, तो कुठल्या बाजूला आहे?
डाव्या साईड.
अ, कुठल्या बाजूला आहे तो पी? पी हे लेटर कुठल्या बाजूला आहे प्रश्न आकृतीमध्ये?
डाव्या बाजूला आहे.
डाव्या बाजूला, बरोबर. आपला आपला जो डावा हात आहे की नाही, त्या डाव्या हाताकडे आहे, म्हणजे डावी डावी बाजूकडे, कुठल्या डावीकडे आहे तो. तो पी कुठे आहे? डावीकडे आहे, म्हणजे लेफ्ट साईडला आहे. आता तो आरशामध्ये कुठल्या बाजूला दिसायला पाहिजे?
सर, ते आता उजव्या साईडला खाली दिसलं पाहिजे.
हा, इथे उजव्या साईडला इथे दिसायला पाहिजे तो. खालची उजवी बाजू जी आहे त्या खालच्या उजव्या बाजूकडे तो इथे दिसायला पाहिजे. आणि मग आरशामध्ये तो जशाला तसा दिसेल का तो मग पी?
नाही सर.
नाही, तुम्ही बघा, तुम्ही काय करायचंय, अ, एखाद्या कागदावरती अ, मोठं पी हे अक्षर काढायचं आणि आरशामध्ये बघायचं. तर जसं आपण कागदावर काढलं होतं तसं ते दिसत नाही. जर आपण जर पी काढला तर आरशामध्ये जर पाहिला तर तो पी तुम्हाला असा दिसतो.
नाही.
ओके, असा दिसायला पाहिजे. डावीकडचा पी उजवीकडे दिसेल आणि त्याची दिशा देखील बदलणार आहे. असं कुठल्या ऑप्शन मध्ये झालं नाही शिवांजली? चुकीचं कुठल्या कुठल्या ऑप्शन मध्ये?
सर, ऑप्शन नंबर ए आणि ऑप्शन नंबर बी मध्ये.
ऑप्शन नंबर ए मध्ये आणि ऑप्शन नंबर बी मध्ये काय झालंय, पी उजवीकडे दिसतोय दोन्ही ऑप्शन मध्ये. पी उजवीकडे दिसायला पाहिजे, तो उजवीकडे दिसतोय, परंतु त्याची दिशा बदललेली नाहीये. त्याचं तोंड कुठं होतं मित्रांनो? त्या पीचं तोंड होतं इकडे उजवीकडे तोंड होतं, परंतु आरशामध्ये त्याचं तोंड मात्र डावीकडे दिसायला पाहिजे. असं डावीकडे त्याने तोंड केलेलं पाहिजे, असा पी आपल्याला दिसायला पाहिजे आरशामध्ये. तर तसा ऑप्शन ए आणि बी मध्ये दिसत नाही, त्यामुळे ऑप्शन ए आणि बी हे दोन्ही ऑप्शन आपण सोबत एलिमिनेट करूया. ओके, आता दुसरं कुठलं ऑप्शन आहे असं एलिमिनेट करण्यासारखं Shivanjali?
Option number D.
Option number D. Okay, त्याचं काय कारण आहे?
सर, कारण तो जो ट्रायंगल आहे ना तो फक्त डाव्या साईडला गेलेला आहे, पण तो जसाची तसंच राहिलेला आहे.
हम्म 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 येस येस येस. म्हणजे बघा, अ, प्रश्नाकृतीमध्ये हा जो तुम्हाला ट्रायंगल आहे, हा जो त्रिकोण आहे, हा त्रिकोण मित्रांनो आहे तो उजवीकडे, कुठे? उजवीकडे आहे. उजवीकडे आहे तो, परंतु काय प्रॉब्लेम आहे त्याचा, तो दिसायला पाहिजे इथे डावीकडे. तर ऑप्शन डी मध्ये तो डावीकडे दिसतोय, परंतु त्याची दिशा देखील बदललेली नाहीये. त्याची दिशा देखील बदललेली नाही. जर त्रिकोण असा असेल तर आरशामध्ये तो मित्रांनो असा दिसतो. ओके, म्हणजे त्याचं हे जे टोक आहे ते उजवीकडे होतं, ते आता डावीकडे दिसायला पाहिजे. तसं ऑप्शन डी मध्ये दिसत नाही, म्हणून शिवांजली म्हणते ऑप्शन डी एलिमिनेट करा सर. आपण ऑप्शन डी एलिमिनेट करूया, कारण तिचं उत्तर बरोबर आहे, ती सांगते त्या गोष्टी बरोबर आहे, म्हणून ऑप्शन डी सुद्धा आपण एलिमिनेट केलाय. आणि एकच ऑप्शन शिल्लक राहिलाय तो म्हणजे ऑप्शन सी.
आणि ऑप्शन सी मध्ये सगळ्या गोष्टी आरशामध्ये जशा दिसायला पाहिजेत प्रश्न आकृतीमधल्या तशा ॲक्युरेट दिसत आहेत. आणि शिवांजली, तुझं उत्तर या ठिकाणी करेक्ट आहे. Your answer is correct. Well done, congratulation. चला आता मित्रांनो, welcome welcome Shivanjali Shinde.
Thank you sir.
आता आपण इथे थांबूया. तुमचे काही डाऊट असतील तर विचारू शकता, चॅट बॉक्समध्ये मला विचारू शकता तुमचे डाऊट असतील तर. तुमचे डाऊट बुद्धी मानसिक क्षमता चाचणीबद्दल असतील, गणिताबद्दल असतील, मराठीबद्दल असतील, कुठल्या याच्याबद्दल असतील तर मला तुम्ही ते विचारू शकता. थोडं फास्ट विचारा आणि थांबूया आपण इथे.